नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण दुधी भोपळ्याची बर्फी कशी करायची ती पाहूया. तर चला आपण सोप्या पद्धतीत बर्फी बनवायला शिकूया. प्रथम गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यात दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तूप वितळलेलं आहे आणि एक मोठा बाऊल मी दुधी भोपळ्याचा किस टाकलेला आहे. साधारण अर्धा किलोचा आहे तो. आता व्यवस्थित आपल्याला तो परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. भरपूर त्याच्यात पाणी असतं, दुधीला पाणी सुटतं, तर ते भरपूर प्रमाणात पाणी आहे. आणि ते हे पहा किती पाणी आहे आणि ते सगळं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. साधारण मला दहा मिनिट लागले हे एवढं सगळं आटवायला. आणि आता व्यवस्थित अजून छानपैकी परतून घेतल्यानंतर त्याच्यात मी खवा टाकला. हा माझ्याकडे खवा होता, मी घरीच बनवला होता, तो खवा मी टाकलेला आहे. आणि तुमच्याकडे खवा नसेलच तर मग तुम्ही दूध पावडर टाकू शकता. दूध पावडर खव्याचंच काम करते. तर तुमच्याकडे जर खवा नसेल तर तुम्ही दूध पावडर टाकून तर खव्याची कमी त्याच्यातनं काढू शकता. आता मी पाव वाटी साखर टाकलेली आहे, कारण आम्ही फार कमी गोड खातो. तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर अजून गोड टाका, कारण ज्याच्या त्याच्या गोडी आवडीनुसार असतात. त्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे पहा, साखर टाकल्यामुळे ते परत पातळ झालं बरंचसं आणि त्याला छानपैकी असा सुगंध सुटलेला आहे. आणि आजूबाजूच्या कडेला चिकटलेलं असतं ना, ते आपण एकत्र करायचा प्रयत्न करायचा. आजूबाजूच्या कडामधलं जे आहे ते काढून टाकायचं. आणि हे दूध टाकलेलं आहे, म्हणजे गरम करून थंड केलेलं ते दूध आहे. हे दूध अर्धा लिटर आहे. अर्धा लिटर दूध मी त्याच्यात टाकलेलं आहे. आणि आता ते आपल्याला सगळं आटवून घ्यायचं आहे. गॅस फास्ट ठेवून आपण ते हलवत राहिलं तरच ते आटू शकतं. हे पहा, अशा प्रमाणात थोडंसं आटलेलं आहे. आटल्यानंतर त्या कड्यामधलं आहे ते काढून घ्यायचं आणि एकत्र करण्याचा प्रयत्न करायचा. आपल्याला गोळा तयार झाला पाहिजे अशा प्रकारे आटवायचं आहे. आणि साधारण मला हे आटवण्यासाठी तरी पंधरा मिनिट लागत आहेत. हे पहा, छानपैकी असं आट आटवलं आहे आणि हे पंधरा मिनटात फास्ट गॅसवर एवढा गोळा झालेला आहे. अजून दोन तीन मिनटं मला जावं लागेल. आणि हे एक चमचा तूप आहे. ते तूप मी नंतर का टाकलं तर ते सगळा जो गोळा आहे तो चिकट झालेला आहे, तो सुटायला पाहिजे त्याच्यातून. कड कडा वगैरे बघा व्यवस्थित सुटला तुपामुळे. आणि तुपामुळे ना एक शा छान शायनिंग येते, म्हणून शेवटला एक चमचा तरी तूप टाकायचं.
आता या भांड्याला मी तूप लावून ठेवलेलं होतं, अगोदरच ती तयारी करून ठेवायची आणि त्याच्यात हे मिश्रण सगळं पसरून ठेवायचं. वरती आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे की नाही टाकायचे तर तुम्ही ठरवायचं. हे पहा, मी ते अर्धा तास ठेवला आणि आता घट्ट झालं म्हणून त्याच्या वड्या पाडते आहे. मी वड्या पाडते आहे तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. धन्यवाद.